राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हो, न्यू लुकचं रहस्य आज उलगडणार आहे मी या व्हिडिओमध्ये. हा लुक कशामुळे झाला, दाढी का काढली मी, ओके, या व्हिडिओमध्ये मी त्याबद्दल बोलणारच आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर त्यांना लाईक आणि शेअर अवश्य करा. त्यामुळे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. तर आलोय रानात, आता गुरं वगैरे पाणी पाजून झाली, शेण वगैरे काढलं, वैरण टाकली, हा उद्योग झाला. पण मला आज घराच्या बाहेर येऊ वाटत नव्हतं. ते कशामुळं, तर या लुकमुळं. कारण की मी शेवटची अशी क्लीन शेव केलेली, म्हणजे विदाऊट दाढी, जेव्हा मी 12वीत होतो त्यावेळेस मी असा क्लीन शेवमध्ये होतो. 12वी त्याला आता कमीत कमी 6 ते 7 वर्ष झालं की मी दाढी होती माझी. पण आता जशी मी ही दाढी काढली आहे मला कसं तरी वाटतंय, कारण की आपण दरवेळेस दाढीतच असायचो आणि सगळे आपल्याला दाढीमध्ये बघायचे. पण आता विदाऊट दाढी जेव्हा बघतात तेव्हा ते बघून हसतायत माझ्याकडे. पण कधी ना कधी त्यांना न्यू लुक बघायला मिळतो. अशा प्रकारे जर आपण वेगळं काहीतरी केलं ना तर ते आपल्याकडे बघतात, नाहीतर दरवेळेस एकाच दाढीत एकाच दाढीत म्हणल्यावर एकाच शेपमध्ये दाढी, तर ते बघत नाहीत नीट. असं बघितलं तर बघतात, अरे हा असा कसा दिसतोय, तर ते बघतात. म्हणून हा न्यू लुक आवश्यक आहे. आपल्याला दरवेळेस न्यू लुक केला पाहिजे. पण हा न्यू लुक थोडा मला वेगळाच वाटतोय. हा कशामुळे झाला माहिती आहे का? तर मी काल दाढी करत होतो, शेप वगैरे सगळा देऊन झाला, शेप वगैरे सगळा देऊन झाला. त्यानंतर मी ट्रिमर घेतला आणि गडबडीत काय झालं की मी साईजच बघितली नाही. आपले फिलिप्स वगैरे ट्रिमर असतात ना, त्याच्यावर साईज असते 0 ते 10, तर त्याबद्दल मी साईजच बघितली नाही. मी आधी जेव्हा केलेली दाढी वगैरे त्यावेळेस मी झिरोवर आणून ठेवलेली, झिरोवर साईज करून ठेवलेली. आणि काय झालं, घेतली आणि गडबडीत निम्मी इथपर्यंत झाली. म्हणलं आता अवघडच आहे, आता कल्याणच आहे, आता तर क्लीन शेव तर करायला लागणार आहे. मग केली, पहिल्यांदा केली, ठेवला फ्रेंच, फ्रेंच नसतो का इथून असा ठेवतात तो फ्रेंच ठेवला. तर असं वाटायला लागलं तो परदेशी कसे माणसं असतात तसं वाटायला लागलं. घरातले म्हणले अरे हे काय ठेवलंय, वडील वगैरे काहीतरी बोलतील. मग काय केलं, जाऊन त्या म्हणलं आता झालंय तर झालंय, करून टाकली क्लीन शेव, क्लीन शेव करून टाकली. मला लाज वाटते बाहेर फिरताना, मी जास्त बाहेर फिरणं थांबतोय, बाहेर जात नाही आहे मी, या कारणामुळे मी बाहेर जात नाही आहे, कसं तरी वाटतंय. सो असं तोंड वगैरे लपवून चालावं लागतंय, कारण की किती 6 ते 7 वर्ष झालं ना मी विदाऊट दाढी नव्हतोच. सतत माझी शेपमध्ये असायची माझी दाढी.
जाऊन दे आता, काय पर्यायच नाही. आता कधी वाढते त्याचीच वाट बघतोय. घरात जास्तीत जास्त वेळ थांबतोय मी. बाकी आता केस वगैरे कापायचे थोडं, त्यामुळे थोडं दिसणं कमी येईल. दाढी वगैरे क्लीन शेव असलेली, म्हणजे केस दाट आहेत ना, त्यामुळे केस वर जास्त दिसतात, खाली सगळी क्लीन शेव दिसते. हे काय <laughs> सगळी क्लीन शेव झाली. तुम्ही जर माझ्या आधीचे व्हिडिओ बघत असाल तर त्यामध्ये तुम्ही बघत असाल की कशी दाढी वगैरे होती ती. सो आलो रानामध्ये, तो विषय बाजूला, आता याच्यावर लक्ष देऊ नका. पण कमेंटमध्ये सांगा क्लीन शेव कशी वाटते ते, का दाढीमध्ये बरं होतं? सगळे म्हणतील दाढीमध्येच बरं होतं, कारण की आताची जी जनरेशन आहे, आत्ता आपण जर बाहेर बघितलं तर सगळे शेपमध्ये दाढी ठेवतात, जास्तीत जास्त दाढी ठेवण्याचे प्रयत्न करतात, क्लीन शेव करणे टाळतात. आत्ताची जनरेशनची ही अवस्था आहे की ते आता क्लीन शेव करणे टाळतात, जास्तीत जास्त असे शेप वगैरे ठेवायला बघतात ते. तर आलो रानामध्ये, हे रान आमचं, हे शेवग्याचे शेंगा, शेवग्याचं झाड आहे, त्याला शेवग्याच्या शेंगा लागतात. आता फुटलंय ते, फुटलं नव्हतं, काय केलं कापलं, कसं पण ओबडधोबड त्याच्या फांद्या वगैरे फुटलेल्या, त्यामुळे ते कापलं आता सध्या. त्यामुळे आता बघा एका रेषेत उगवले, एका रेषेत सरळ हे झाले, फांद्या त्याच्या फुटलेत. नाहीतर त्याच्या ओबडधोबड होतं, त्यामुळे ते कसं तरी उगवत होतं इकडं रस्त्याकडे वगैरे यायचं, त्यामुळे अडचण व्हायची, रस्त्याने वगैरे जाताना अशी अडचण व्हायची, म्हणून ते असं केलंय. अरे पाणी साठलं, पाणी कशामुळे साठलं इथे? पाणी साठलं तर ते कशामुळे साठलं? तरी पाईप लिकेज असावी, ती जी पाईप आहे ठिबकची ती लिकेज असावी, ती बघायला पाहिजे. आता लाईट नाही आहे त्यामुळे बघितलं असतं, पण लाईट नाही आहे आता, जाऊन दे, बघायला येईल परत, त्यात काय नाही आहे एवढं करता येईल. काहीतरी लिकेज वगैरे असले तर जोडाजोडी काहीतरी करायला लागेल तिथे, त्याचा काही इश्यू नाही आहे. <laughs> मला हसू येते बघून, व्हिडिओ करताना बघून हसू येते मला. तुम्ही कमेंटमध्ये मला अवश्य सांगा की हे कसे वाटतंय ते. घरचे तर मला खूप बोंबलतायत की मग आता ते काय केलंय, काय असं तुला काय नंबर कळत नाही का, बघायचं कळत नाही का? झाले आता गडबड, आता करायचं काय, पर्यायच नाही, संपला विषय. आता वाढस तोपर्यंत गप बसायचं, आणि एकदा वाढली की पुढच्या वेळेस आपण नीट बघून करायची.
आपल्याकडून एकदा चूक झाली की आपण परत ती विसरत नाही, हे म्हणतात ना ते बरोबर आहे. एकदा चूक झालीच पाहिजे, चूक झाल्याशिवाय आपल्याला समजत नाही. दुसऱ्या वेळेस आपण मग ते बघून नीट बघून करतो की साईज बरोबर आहे का ना, साईज बरोबर आहे ना, आता आपण नीट करतोय ना, हे सगळं कळतं. ओके, ज्वारी चांगली उगवली आहे, काही ठिकाणी दाट झाली ती, काही ठिकाणी दाट झाली आहे. ही ज्वारी का केली माहिती आहे का? तर गुरांना वैरणीसाठी ज्वारी केली आहे. वैरण गुरांना नसते, वैरणीचे रेट वाढलेत, त्यामुळे मागचे 1 ते 2 वर्ष झालं, 1 ते 2 वर्षापूर्वी रेट भरपूर होते, ज्वारीचे वगैरे रेट भरपूर होते. असं कडबा वगैरे घ्यायचा म्हटलं तर त्याचे रेट भरपूर होते. त्यामुळे माणसांनी ठरवलं की घरीच ज्वारी करायची, ज्यांचे रान वगैरे आहेत ते आता घरीच ज्वारी करतात आणि त्यामुळे गुरांना घरच्या घरी वैरण होते. त्यामुळे हा फायदा होतो आपल्याला, विकत घ्यावी लागत नाही. रेट भरपूर असतात त्यामुळे विकत घ्यावी लागत नाही आणि घरी ज्वारी पण होते ना आपल्याला, त्यामुळे काही अडचण येत नाही. त्यासाठी आता सगळे ज्वारी करायला बघतायत, सगळे ज्वारी असे करतात. ज्वारी केल्यानंतर आपल्याला दाणं पण भेटते, ज्वारी पण भेटते घरी खाण्यासाठी, भाकरे वगैरे, भाकरेसाठी वगैरे. आणि कडबा गुरं जर असतील तुमची तर तुमच्या गुरांसाठी कडबा पण होतो घरच्या घरी तयार. पण फक्त थोडाफार खर्च होतो, पण ते बाहेरून विकत घेण्यापेक्षा, बाहेरून आणण्यापेक्षा हे बरं नाही का की घरचं घरी पिकवून आपल्या गुरांना वगैरे होईल, आपल्या स्वतःला होईल. त्यासाठी ज्वारी वगैरे आता माणसं करतात. आणि त्याचबरोबर गुरांसाठी आता नवीन एक आले, कडबा कुट्टी हे करतात, बॅगा करतात, काय म्हणतात त्याला, मुरघासाच्या बॅगा. तर त्या मुरघासाच्या बॅगा आता करतायत. तर त्या मुरघासाच्या बॅगा आधी माणसं विकत आणायची बाहेरून वगैरे, गाड्या वगैरे यायच्या, मुरघासाच्या बॅगा घेऊन यायच्या. पण आता माणसं काय करतायत की घरच्या घरी मका करतायत आणि कुट्टी मशीन तर येते, त्यामुळे ते मुरघासाच्या बॅगा वगैरे ते तयार करून देतात. आपण फक्त बॅगा आणून द्यायच्या किंवा त्यांच्याकडे पण बॅगा असतात तर त्या घेऊन येतात आणि ते मुरघास आपल्याला तयार करून मिळतो. आणि तो आपण थोड्या दिवसांनी उन्हाळ्यात वगैरे जेव्हा गुरांना वैरण वगैरे नसते, ओला चारा नसतो, त्यावेळेस ते घालता येतं, त्यावेळेस तो फायदा होतो. ओल्या वैरणीचा असा फायदा होतो. आणि ओली वैरण म्हटलं की गुरं मका वगैरे म्हटलं तर गुरं पण चांगले दूध वगैरे देतात, हा फायदा असतो ओल्या वैरणीचा. त्यामुळे ओला वैरण जास्तीत जास्त लोकं आता यूज करायला बघतात. म्हणजे असं मुरघासाच्या बॅगा तयार करून ठेवतात. कधी अडचणीच्या वेळी जर त्यांना कामावर वगैरे जायचं असेल, कुठं बाहेर जायचं असेल तर ते सांगू शकतात की यातील थोडं टाक, त्यातील थोडं टाक, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. आपल्याला असं वैरण वगैरे सारखं तोडायला लागत नाही. आपल्याला कसं ज्वारी कडबा वगैरे असतो, आपल्याला पेंडा कातरून असं टाकावं लागतात. त्यामुळे आता जास्तीत जास्त माणसं त्याच्याकडेच वळायला लागलेत की कडबा कुट्टी मशीन पण आणतायत ते, कुट्टी वगैरे करून ते गुरांना घालतात. त्यामुळे दुधाला पण गुरं वाढतात आणि फायदा पण त्याचा चांगला होतो.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत bye bye and take care.